आहा, असं वाटतंय डोक्यात कोणीतरी घाव घालतंय. तुम्हाला अशा प्रकारचं हेडेक होतं का? सांगते काय करायचं ते, पण त्याआधी ही रील सेव्ह करा. अशा प्रकारचं हेडेक दोन ते तीन गोष्टींमुळे होऊ शकतं. एक तर तुम्ही खूप गाढ झोपेत असाल आणि कुठल्या तरी आवाजाने किंवा कशाने तरी एकदम दचकून उठला तर तुमच्या न्यूरॉन्स आणि नर्व्ज एकदम ट्रिगर होतात आणि मग तुम्हाला ते हेडेक व्हायला लागतं. नंबर दोन, तुम्हाला खूप जास्त पित्त, ॲसिडिटी झाली असेल किंवा आदल्या दिवशी रात्री डिनरला तुम्ही खूप काही ते अरबट चरबट तेलकट जे तुम्हाला खूप आवडतं, खूप साखरेचं असं खाल्लेलं असेल, किंवा नंबर थ्री, रात्री झोपताना खूप सारं अल्कोहोल घेतलं असेल तर हे अशा प्रकारचं हेडेक होऊ शकतं. त्याचप्रमाणे जर तुम्ही खूप जास्त तणावात असाल, स्ट्रेसमध्ये असाल, तुमची झोप मुळीच पूर्ण होत नसेल तरी पण अशा प्रकारचं ThrobbingHeadache ज्याला म्हणतो ते होऊ शकतं. ते एक तर तुमच्या डोक्याच्या मागच्या बाजूला होतं, इथे पण होऊ शकतं, किंवा हे अर्धा भाग राईट ऑर लेफ्ट कुठेही, त्याला अर्धशिशी किंवा मायग्रेन असं पण म्हणतो. तर अशा पद्धतीचं हेडेक होत असेल तर काय करावं? साधा सिंपल सोपा उपाय. नंबर वन, रूम पूर्ण बंद करा, डार्क करा, कुठल्याही प्रकारचं डिव्हाइस, म्युझिक काही लावू नका. थंड पाण्याची पट्टी घ्या आणि डोक्यावर ठेवा आणि शांतपणे झोपून राहा. भरपूर पाणी प्या. सतत सतत डोकं दुखते म्हणून चहा घे, कॉफी घे, चहा घे, कॉफी घे असं करू नका. साधं रूम टेम्परेचरचं पाणी सतत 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 पित राहा. डिहायड्रेशनमुळे सुद्धा हेडेक होतं. तुम्ही जसं जसं पाणी पित राहाल तसं तसं तुमचं हेडेक कमी होत राहील. छानशी झोप काढा, स्ट्रेस फ्री व्हा आणि एकदम हलकं फुलकं ब्लँड फूड खा ज्याच्यात ऑइल नसेल, तूप असेल, थोडंसं प्रोटीन असेल आणि जे पचायला हलकं असेल, म्हणजे खिचडी, वरण भात असं काहीतरी खा. हेवी फूड खाऊ नका, नाहीतर हेडेक ट्रिगर होईल. करून बघा, साधा सोपा सिंपल उपाय आहे. अशा साध्या सिंपल सोप्या इझी टिप्ससाठी फॉलो करत राहा.